अर्ध्या दिवसात एक
लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा झाली नाही. मात्र काँग्रेसने डॉक्टर अभय पाटील यांच्या नावावर चर्चा सुरू केली आहे. वंचित महाविकास आघाडीचा घटक होईल की नाही याबाबत अद्यापही सस्पेन्स आहे. मात्र महाविकास आघाडीकडून काँग्रेसने लोकसभा मतदारसंघासाठी डॉक्टर अभय पाटील यांचे नाव पुढे केले आहे. यावरून महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरून वाद चिघळत चाललेला दिसत आहे. भाजपाने आपली उमेदवारी जाहीर केली असून अकोल्यात संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे हे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे निश्चित झाले. यावरून अकोला मतदारसंघात तिहेरी लढतीचे संकेत आहेत.
अधिकृतपणे अजून जाहीर झालेलं नाही पक्षाकडनं, मीडियावर सगळीकडे आलेलं आहे. मला अशी अपेक्षा आहे की दोन एक दिवसात नाव जाहीर होऊन जाईल आणि मला वाटते तिकीट भेटलं तर पूर्ण ताकदीने लढायचं आहे. तशी तर तयारी चालूच आहे, नाही म्हटलं तरी ही काही आजची तयारी नाही. जवळपास तीस वर्षापासून मी समाजामध्ये, तीस वर्षापासून या क्षणाची मी वाट पाहतो आणि तीस वर्षापासून मी त्याच्यात माझं आर्थिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सगळ्या पद्धतीची मी आज त्याच्यात माझी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तर निश्चित मला इथचा समाज, जिल्ह्यातला पूर्ण समाज त्याच्याबद्दल न्याय.
तर दुसरीकडे अकोला जिल्हा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता भारतीय जनता पक्षाने लोकसभेसाठी उमेदवारी घराणेशाहीने दिलेली आहे. विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचा अकोल्यातील कार्यकाळ पंचवीस वर्ष असून यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांना दिलेली पक्षाची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी पक्षातीलच कार्यकर्ता प्रमोद पोहरे यांनी केली आहे. अन्यथा भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य आजीवन कार्यकर्ता म्हणून आपण लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले. याची पक्षाने दखल घ्यावी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याची व्यथा जाणून घ्यावी अशी मागणी प्रमोद पोहरे, सर्वसामान्य कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टी अकोला जिल्हा यांनी केली आहे. विशेष म्हणजे पोहरे हे धोत्रे परिवारातील नातेवाईक असल्याचेही बोलले जात आहे. यावर भाजपा तालुका अध्यक्ष मंजितराव पोहरे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी प्रमोद पोहरे यांची मनधरणी करणार असल्याचे सांगितले. तर भाजपा प्रवक्ते गिरीश जोशी यांनी या कार्यकर्त्याला पक्षातून बडतर्फ करणार असल्याची शक्यता सांगितली आहे. यावरून अकोल्यात नेमका पुढील खासदार नेमका कोण असेल, अकोल्यातील चित्र काय असेल असे अनेक प्रश्न अकोलेकरांना पडले आहेत.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी भारतीय जनता पार्टी अकोला जिल्हा लोकसभेसाठी माननीय संजय धोत्रे साहेब खासदार अकोला यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी जारी केली आहे. मी एक भारतीय जनता पार्टीचा बाल स्वयंसेवक आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे सर्वसामान्य. सदर नियुक्तीमुळे सदर उमेदवारी धोत्रे यांना जी दिलेली आहे ते कुठलीही चळवळीत काम न करता डायरेक्ट वडिलांच्या जागी खासदारकी द्यावी या हेतूने पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आहे. सदर उमेदवारी पक्षाने तात्काळ रद्द करावी या बाबत मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी दुःखी झालो आहे, खचित झालो आहे. याची पार्टीने दखल घ्यावी. आणि संजय धोत्रे साहेब यांचं काम जर पाहिलं तर पंचवीस वर्षात काम त्यांचं विकासाचं शून्य आहे. करिता अनुप धोत्रे यांना डायरेक्ट दिलेली, घराणेशाहीने दिलेली उमेदवारी तात्काळ रद्द करण्यात यावी. जर सदर उमेदवारी रद्द केली नाही तर मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी लढवणार आहे. याची पार्टीने दखल घ्यावी व माझी सर्वसामान्य कार्यकर्त्याची व्यथा जाणून घ्यावी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.